चरक ऋषींनी चरक संहितेतील विमानस्थानामध्ये आहार विधि विधान या नावाचा अध्याय वर्णन केलेला आहे. आहार विधि विधान म्हणजे काय, तर आहार सेवन करण्याचे 10 नियम चरक ऋषींनी सांगितलेले आहे. सध्याच्या काळात या नियमांचं पालन करणं खूप गरजेचं आहे, कारण जे निर्माण होणारे रोग आहेत, जे व्याधी आहेत, तर त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काय की रोगाः सर्वेपि मंदग्नो, म्हणजेच आपला आहार पचवण्याचा जो जाठराग्नी आहे तर तो जर मंद असेल, तो प्राकृत कार्य करत नसेल तर विविध रोग, विविध व्याधी निर्माण होणार आहेत. म्हणूनच या नियमांचं पालन करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे काय होणार आहे की व्यक्तीचा जाठराग्नी हा चांगला होणार आहे, पचनशक्ती सुधारणार आहे, भूक चांगली लागणार आहे आणि व्यक्ती स्वस्थ राहण्यास मदत होणार आहे. चला बघूया की चरक ऋषींनी सांगितलेले आहार सेवनाचे हे 10 नियम कोणते. सगळ्यात पहिला नियम म्हणजे उष्णम अश्नियात. आता इथे उष्णम असा शब्द आलेला आहे. उष्णम म्हणजे काय की गरम, अश्नियात, अश्नियात म्हणजे काय की सेवन करायचं आहे. आपण आहार हा नेहमी गरम गरमच घेणं गरजेचं आहे. जेवण तयार झाल्यानंतर ते लगेचच गरम गरम खाणं खूप गरजेचं आहे. आता याचे फायदे काय आहेत, तर तुमचा जाठराग्नी वाढतो, तुमची पचनक्रिया सुधारते, जेवणाचा स्वाद, जेवणाची रुची वाढते, वाताचं अनुलोमन होतं, म्हणजेच शरीरातील जो वात आहे तर तो योग्य दिशेने जाण्यासाठी मदत होते. आता काही लोकांना जेवल्यानंतर जडपणा येतो, ब्लोटिंग होतं किंवा गॅसेस होतात, सतत ढेकर येतात, तर अशा व्यक्तींना देखील गरम आहार सेवन केल्याने ही लक्षणं कमी झालेली दिसून येतात. प्रॅक्टिकली आपल्याला गरम आहार घेणं तसं शक्य नाही, कारण आपण ऑफिसमध्ये असू शकतो किंवा कामात असतो. तर अशा वेळी आपला सकाळचा नाश्ता आणि रात्रीचं जेवण हे मात्र आपण गरम घेणं गरजेचं आहे. बघूया दुसरा नियम काय आहे. स्निग्धम अश्नियात म्हणजे काय की आपण आहार हा नेहमी स्निग्धतापूर्ण घ्यायला हवा. आपल्या आहारामध्ये तेलाचा आणि तुपाचा समावेश करणं गरजेचं आहे. सकाळच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये आपण एक एक चमचा गाईच्या तुपाचं सेवन करणं आवश्यक आहे. आजकाल लोकांना बीपी, कोलेस्टेरॉलचा त्रास होताना दिसत आहे. अशा वेळी त्या व्यक्तींना तेलाचं आणि तुपाचं सेवन करू नका असं सांगितलं जातं. अशा व्यक्तींना बॉइल्ड भाज्या किंवा कच्च्या भाज्या किंवा स्प्राउट्स खाण्यास सांगितलं जातं. आपण जर आहारातील स्निग्धता पूर्णपणे बंद केली आणि वृक्ष आहाराचं सेवन केलं तर शरीरामध्ये रुक्षता वाढणार आहे. Dry skin, dry hair, hair fall यांसारखी लक्षणं निर्माण होणार आहेत. सांध्यांमधून कटकट आवाज येणं, झोप कमी लागणं, कॉन्स्टिपेशन सारखी लक्षणं निर्माण होणार आहे. म्हणूनच आपण अगदी कमी स्वरूपात तेलाचा आणि तुपाचा समावेश आपल्या आहारामध्ये करणं गरजेचं आहे. मात्र इथे फ्राईड फूडचं सेवन करायचं नाहीये.
याचे फायदे काय आहेत? तर आपला जाठराग्नी सुधारणार आहे, पचनशक्ती सुधारणार आहे, वाताचं अनुलोमन होणार आहे, इंद्रियांना सामर्थ्य बळ मिळणार आहे, तुमचे जे सेन्सरी ऑर्गन्स आहेत तर त्यांचं कार्य सुधारणार आहे, शरीराला बळ मिळणार आहे, वर्ण चांगला होणार आहे, म्हणजे तुमचं जे स्किन कॉम्प्लेक्शन आहे तर ते सुधारण्यासाठी मदत होणार आहे. बघूया तिसरा नियम काय आहे, मात्रावत अश्नियात. म्हणजे काय, तर प्रत्येक व्यक्तीने योग्य मात्रेमध्ये आहाराचं सेवन करणं गरजेचं आहे. आता ही मात्रा प्रत्येक व्यक्तीनुसार आणि व्यक्तीच्या प्रकृतीनुसार वेगवेगळी असणार आहे. आता एखादी पित्त प्रकृतीची व्यक्ती आहे, तिचा जाठराग्नी तीक्ष्ण आहे, म्हणजे तिला भूकही चांगली लागणार आहे, त्यामुळे त्या व्यक्तीची आहाराची मात्रा म्हणजेच आहाराची क्वांटिटीही जास्त असणार आहे. एखादी कफ प्रकृतीची व्यक्ती आहे, तिचा जाठराग्नी मंद आहे, तिला भूकही कमी लागते, अशा वेळी त्या व्यक्तीची आहाराची मात्रा, आहाराची क्वांटिटीही कमी असणार आहे. व्यक्तीच्या वयानुसार देखील ही मात्रा वेगवेगळी असणार आहे. प्रत्येक व्यक्तीच्या कामाच्या स्वरूपानुसार देखील ही मात्रा वेगवेगळी आहे. एखादी व्यक्ती बैठ्या स्वरूपाचं काम करत असेल तर तिची आहाराची मात्रा ही कमी असणार आहे. एखादी व्यक्ती शारीरिक कष्टाचं काम करत असेल तर त्या व्यक्तीची आहाराची मात्रा ही जास्त असणार आहे. आता आजकाल डाएटिंग म्हणून आपण कमी आहाराचं सेवन करतो. आवश्यकतेपेक्षा कमी आहाराचं जर सेवन केलं तर त्याने समस्याच निर्माण होणार आहेत, म्हणजे तुमचा HB कमी होणार आहे, हेअरफॉल होणार आहे, खूप प्रमाणात थकवा जाणवणार आहे. किंवा एखादी व्यक्ती जर आवश्यकतेपेक्षा जास्त आहाराचं सेवन करत असेल तर अशा व्यक्तीमध्ये वजन वाढणार आहे, फॅट वाढणार आहे, चरबी वाढणार आहे, कोलेस्टेरॉल वाढणार आहे किंवा फॅटी लिव्हर यांसारखी लक्षणं निर्माण होणार आहे. म्हणूनच आहार योग्य मात्रेत सेवन करणं गरजेचं आहे. आता याचे फायदे काय, तर आहार लवकर पचणार आहे, शरीरामध्ये डिस्कम्फर्ट जाणवणार नाही, त्याचप्रमाणे वात, पित्त, कफ यांची साम्यावस्था राहण्यास मदत होणार आहे. बघूया चौथा नियम काय आहे, जीर्णे अश्नियात. म्हणजे काय की पहिल्या घेतलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन झाल्यानंतरच दुसऱ्या आहाराचं सेवन करायचं. याचे फायदे काय आहेत, तर तुमचा जाठराग्नी चांगला राहणार आहे, पचनशक्ती सुधारणार आहे, वात पित्त कफाची साम्यावस्था राहणार आहे, तुमच्या हृदयाचं कार्य व्यवस्थित होणार आहे, म्हणजे कार्डियक फंक्शन जे आहे तर ते व्यवस्थित राहणार आहे, मलमूत्रांना योग्य गती मिळणार आहे, म्हणजेच शरीरातून ते सुखपूर्वक बाहेर जाणार आहे. आता एखादी व्यक्ती या नियमाचं पालन करत नसेल, म्हणजेच पहिल्या आहाराचं पचन न होता दुसरा आहार सेवन करत असेल तर अशा व्यक्तीमध्ये अजीर्ण, अपचन, अग्निमांद्य यांसारखी लक्षणं दिसणार आहे. हा जो न पचलेला आहार आहे तर तो शरीरात तसाच राहणार आहे की ज्याला आयुर्वेदामध्ये आमदोष म्हणतो, तर आमदोष शरीरात वाढणार आहे, आमवात यांसारखी लक्षणं दिसणार आहेत, ऑटो इम्युनिटी डिसिजेस किंवा त्वचा विकार यांसारख्या व्याधी निर्माण होणार आहेत.
बघूया की पाचवा नियम काय आहे. वीर्यम अविरुद्धम अश्नियात म्हणजे काय की आपण आपल्या जेवणामध्ये अशाच पदार्थांचा समावेश करायला हवा की जे विरुद्ध वीर्य नाहीत. म्हणजे काय तर आयुर्वेदामध्ये विरुद्ध आहाराचं वर्णन केलेलं आहे. आता विरुद्ध आहार काय आहे तर दूध आणि फळं एकत्र खाणं किंवा दही आहे तर ते गरम करून घेणं किंवा आपण एखादा मसालेदार किंवा स्पायसी फूड खाल्ल्यानंतर कोल्ड्रिंक घेणं, दूध आणि मासे एकत्र करून खाणं, मांसाहार घेतल्यानंतर त्याच्यावरती दूध पिणं, हे जे सर्व आहे तर याला विरुद्ध आहार म्हणतात. काही वेळा किंवा एखाद वेळा अशा पद्धतीचा आहार घेतला तर ठीक आहे, परंतु एखादी व्यक्ती जर सततच असा आहार घेत असेल तर त्यामुळे व्याधीच निर्माण होणार आहे. बघूया सहावा नियम काय, इष्ट देशे इष्ट सर्वोपकरणम अश्नियात म्हणजे तुम्ही ज्या जागेवर बसून आहार सेवन करत आहात, ज्या आसनावर बसून सेवन करत आहात किंवा ज्या ताटामध्ये तुम्ही अन्न सेवन करत आहात तर या गोष्टी त्या व्यक्तीला अनुकूल असणं गरजेचं आहे. म्हणजेच या गोष्टींबद्दल त्या व्यक्तीच्या मनात प्रसन्नता असणं गरजेचं आहे. यानं काय होणार आहे की तुमचं आहाराचं पचन व्यवस्थित होणार आहे आणि तुमचे जे मानसिक व्याधी आहेत तर ते कमी होण्यास मदत होणार आहे. त्याच्यानंतरचा नियम आहे नातिद्रुमम अश्नियात म्हणजे काय की अतिशीघ्रतेने अति घाईघाई करत आहाराचं सेवन करायचं नाहीये. यानं काय होणार आहे की तुम्हाला आहाराचा जेवणाचा स्वादच मिळणार नाहीये, पचनक्रिया तुमची व्यवस्थित होणार नाही, अन्नाचं पचन व्यवस्थित होणार नाही. आपण आहार हा नेहमी चावून चावून खाणं गरजेचं आहे. त्यामुळे काय होणार आहे की आपल्या तोंडातील जी सलायवा आहे, जी लाळ आहे तर ती अन्न पदार्थात मिसळणार आहे आणि अन्नाचं पचन डायजेशन हे व्यवस्थित होणार आहे. त्यानंतरचा नियम आहे नाती विलंबित अश्नियात म्हणजे काय की आहार ज्या प्रकारे अतिघाईने खायचा नाही त्याच प्रकारे तो अतिसंथपणे अतिसावकाशपणे देखील घ्यायचा नाही. टीव्ही बघत किंवा खूप वेळ गप्पा मारत आहाराचं सेवन करायचं नाही. चरक ऋषींनी सांगितलेलं आहे की एखादी व्यक्ती जर खूप विलंब लावत असेल आहार सेवन करण्यास तर अशा व्यक्तीमध्ये तृप्ती येत नाही, म्हणजे आहार घेतल्यानंतरचं जे सॅटिस्फॅक्शन आहे तर ते येत नाही, पचन व्यवस्थित होत नाही आणि आहार खूप जास्त प्रमाणात घेतला जातो, म्हणजे आहाराची जी क्वांटिटी आहे तर ती जास्त घेतली जाते. त्यानंतरचा नियम आहे अजल्पन अहसन तन्मना भुंजित म्हणजे काय की खूप मोठ्याने बोलत, खूप मोठ्या मोठ्याने हसत, खूप बडबड करत आहाराचं सेवन करायचं नाही.
यामुळे काय होणार आहे की भरभर आहार सेवन केल्याने जे तोटे होतात तर तेच होणार आहेत. म्हणजे तुम्हाला त्या आहाराचा स्वादच मिळणार नाहीये, तुमचं पचन व्यवस्थित होणार नाही. आता इथे तन्मना भुंजित असा शब्द आलेला आहे, म्हणजे काय की तर त्या आहाराच्या बाबतीत तुमचं चित्त, तुमचं मन एकाग्र असणं गरजेचं आहे. म्हणजे आहार सेवन करताना पूर्ण लक्ष केंद्रित करूनच आहाराचं सेवन करायचं आहे की जेणेकरून तो व्यवस्थित पचेल. 10वा आणि शेवटचा नियम म्हणजे काय, आत्मानम अभिसमीक्ष भुंजित सम्यक. म्हणजे काय तर एखाद्या व्यक्तीने आपल्या जाठराग्नीचा विचार करून कोणती गोष्ट हितकर आहे, कोणती गोष्ट अहितकर आहे, म्हणजे आपल्यासाठी पथ्यकर काय आहे, अपथ्यकर काय आहे, किंवा एखादी व्यक्ती कोणता आहार सहज पचवू शकत आहे किंवा एखाद्या व्यक्तीसाठी कोणता आहार सुटेबल आहे, कोणता आहार अनुकूल आहे, या सर्व गोष्टींचा विचार करूनच आहाराचं सेवन करायचं. चरक ऋषींनी अशा प्रकारे आहार सेवनाचे 10 नियम इथे सांगितलेले आहेत. या नियमांचं पालन करून आपण आपला जाठराग्नी सुधारू शकतो, पचनक्रिया चांगली करू शकतो आणि येणाऱ्या रोगांपासून, व्याधींपासून आपलं स्वतःचं संरक्षण करू शकतो. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण वाटला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.